सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून महत्त्वाचे 3 व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच झालेले आहेत की ज्याच्यामध्ये सीपी मुंबई पोलीस भरतीसाठी जे काही कॉन्स्टेबल असेल, त्याच पद्धतीनं चालक असेल आणि कारागृह असेल, या तिन्ही घटकांचा final cut off physical plus लेखी मिळून तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे की आपल्याला एवढे मार्क घेतले तर आपली वर्दी फिक्स आहे. सो अशा पद्धतीनं तिन्ही सुद्धा कट ऑफ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकताय. आता खूप महत्त्वाचा विषय की जुनी पोलीस भरती संपत आलेली आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर पुणेचं फक्त ग्राउंड, कारागृहाचं, पुणे कारागृह विभागाचं ग्राउंड फक्त राहिलेलं आहे आणि लेखी प्लस मुंबईचे चारही घटकांची लेखी पेंडिंग आहे. एवढं 5% जर ग्राउंड पोलीस भरतीतले काही विभाग सोडले तर बाकी पोलीस भरती ही कम्प्लिटेड झालेली आहे. सो लगेचच मग सर नवीन पोलीस भरतीची तयारी, जे हारले असतील, जे पडले असतील, ज्यांना भरती देताच आलं नसेल किंवा काही अडचणी असतील तर ह्या मुलांसाठी नवीन पोलीस भरतीसाठी जे काही एक न्यूज आलेली आहे आज पेपरमध्ये, त्याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये करायचं आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही सर्व दिवस अगदी मोफत भेटेल. त्याच पद्धतीनं ही जी बातमी आहे ती बातमी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा टाकणार आहे. तर तिथं तुम्ही जॉईन करायला नसाल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 2 लिंक दिलेल्या आहेत टेलिग्राम चॅनलच्या, त्या सुद्धा जॉईन करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला सगळे परिपत्रक GR असतील, आदेश असतील, बिनतारी संदेश असतील आणि PDFs असतील किंवा इतर मेसेजेस असतील तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाणार आहेत. सो पटकन जाऊन लिंक जॉईन करायचे आहे. सो खूप महत्त्वाचा विषय, 2022-23ची पोलीस भरती संपत आलेली आहे आणि लगेच 2024ची पोलीस भरती ही आता सुरू होणार आहे असे संकेत दिसत आहेत. आणि त्याच पद्धतीनं सध्या गृहराज्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे जुने जे महत्त्वाचे उपमुख्यमंत्री आणि परत तेच गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर काय आव्हानं असणार आहेत या पोलीस भरती किंवा होम डिपार्टमेंटच्या अंतर्गत, ही आव्हानं सुद्धा दिलेली आहेत. आणि खूप महत्त्वाचा विषय म्हणजे पोलीस भरतीचा सुद्धा याच्यामध्ये मुद्दा आहे, म्हणून ही बातमी पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपलं आता चॅनल करणार आहे. सो व्हिडिओ शेवटून बघा, आवडला तर 100% शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला आपण बातमी वाचूयात, then मग संपूर्ण विश्लेषण बघणार आहोत. तर बघा, कायदा आणि सुव्यवस्था मंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रमुख आव्हाने काय आहेत बघूयात त्यांनी दिलेलं, आणि तदनंतर महत्वाकांक्षी प्रकल्प काय आहेत त्याच्यामध्ये पोलीस भरतीचा उल्लेख आहे, याच्यावरती सुद्धा आपण बोलणार आहोत. पहिला विषय आहे प्रमुख आव्हाने काय आहेत बघा, राज्यातील सायबर गुन्हेगारीवरील नियंत्रण मिळवणे, म्हणजे जे काही सायबर गुन्हेगारी होत आहे मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती नियंत्रण मिळवणे हे पहिलं आव्हान हे देवेंद्र फडणवीस यांच्या समोर आहे. दुसरं आव्हान काय बघा, नैतिक दंडुकीगिरीला आळा घालण्यासाठी आवश्यक पावलं उचलणे.
हा एक आहे. तिसरा मुद्दा आहे पोलिसांच्या कामाच्या वेळा निश्चित करण्याबरोबरच त्यांच्या घराचा प्रश्न मार्गी लावणे. आता पोलिसांच्या कामाच्या वेळा हे मुंबई पोलिसांच्या बाबतीत आहे सगळ्यात जास्त, इतर पोलिसांच्या बाबतीत एवढा नाही, पण सगळ्यात जास्त लोड आता जिथं लोकसंख्या जास्त आहे अशी मुंबई जी आहे त्या मुंबईला हे जे कामाच्या वेळा आहे तुम्ही जर बघितलं तर 12-12 24-24 तास ड्युटी असं ते शेड्यूल आहे. सो अशा पद्धतीनं यांना कामाच्या वेळा मागचे जे काही आयुक्त वगैरे होते किंवा जे काही इतर लोक होते त्यांनी चेंज करण्याचा प्रयत्न केलेला होता की महिलांना 8 तास वेळ असेल, पुरुषांना ठराविक वेळ असतील, त्यांचं आरोग्य सांभाळणं असेल, पोलीस बांधवांचं आरोग्य सांभाळणं असेल, मग वर्ग 1 पासून ते वर्ग 3 पर्यंतच्या सर्व बांधवांचं होम डिपार्टमेंटचे जे काही अधिकारी असतील, अंमलदार असतील, कॉन्स्टेबल असतील, ह्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम होम डिपार्टमेंट करणार होतं. त्या पद्धतीनं सगळी अंमलबजावणी झाली, पण ते फक्त पेपरावरती कागदावरती झाली. आज तागायत कोणत्याही पद्धतीनं त्यांच्यासाठी कोणत्याही योजना असतील किंवा इतर गोष्टी असतील त्यांना कामाच्या वेळा निश्चित नाही आहेत. त्याच पद्धतीनं त्यांच्या घरांचा प्रश्न सुद्धा अजून सुद्धा ऐरणीवरती आहे, लक्षात ठेवायचं, कारण की प्रत्येकाला हेडक्वार्टर्स वगैरे भेटत नाही. आम्ही बघतोय आपल्या घरातच पोलीस आहेत त्यामुळे विषय येत नाही. जिथं अडचणी आहेत त्या अडचणी खूप साऱ्या बघितलेल्या आहेत. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की पोलिसांच्या कामाच्या वेळा निश्चित नाही आहेत आणि त्याच पद्धतीनं त्यांच्या घराचा सुद्धा प्रश्न हा विषय मार्गी लावणे त्यांच्यासमोर आव्हान असणार आहे. त्याच पद्धतीनं चौथा विषय CCTVच्या जाळ्यांची व्याप्ती वाढवणे आहे. म्हणजे जे काही समाजामध्ये सगळ्यात तेढ निर्माण होत आहेत किंवा गुन्हेगारी होत आहेत, चोरी होत आहेत किंवा कायदा सुव्यवस्था असतील किंवा मारामारी असेल, आंदोलन असेल, या सगळ्या गोष्टी होतात. मग हे CCTVच्या जाळे जर वाढले तर मग हे इझी जाईल असं म्हणता येईल. आणि त्या पद्धतीनं ह्या जो चौथा की पाचवा जो प्रमुख आव्हान आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर असणार आहे. सहावं आव्हान जे आहे वाढत्या राजकीय गुन्हेगारीला आळा घालणे. राजकीय गुन्हेगारी म्हणजेच कोणाच्या तर आमदार खासदाराच्या हाताला हात धरून इतर गोष्टी, दादागिरी असेल, हाफ मर्डर असतील, मर्डर असेल, ह्या सगळ्या गोष्टी करणं ह्याला राजकीय गुन्हेगारी म्हणतात. सो किंवा दादागिरी असेल किंवा लुबाडणे असेल, इतर गोष्टी घडत आहेत. सो ह्याला एक सहावं वाढती राजकीय गुन्हेगारी आहे त्याला आळा घालणं त्याच्यासमोर आव्हान असणार आहे. सातवं, महिला आणि बाल सुरक्षेवरती अधिक लक्ष केंद्रित करणे. आता महिला आणि बाल सुरक्षा हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि महिला सक्षमीकरण असेल, महिला सबलीकरण असेल, अशा पद्धतीनं आपल्या महाराष्ट्र राज्यातील महिला मुली या सुरक्षित आहेत का तुम्ही विचार करू शकताय. दिवसाला 1-2 घटना ह्या बलात्काराच्या अशाच घडत असतात, अत्याचाराच्या अशाच घडत असतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळं या महाराष्ट्रातील जे काही महिला असतील किंवा लहान मुली असतील त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात अत्याचाराच्या घटना घडत आहेत. त्यामुळं सातवा मुद्दा जो खूप महत्त्वाचा आहे तो म्हणजे महिला आणि बाल सुरक्षेवरती अधिक लक्ष घालणे.
त्या पद्धतीनं आठवा मुद्दा आहे गुन्हेगारी संदर्भात तक्रारीचे त्वरित निपटारा करणे. समजा एखाद्या समाजामध्ये एखाद्या पर्सननं गुन्हेगारी केली तर त्याला कोणत्याही पद्धतीनं पाठिंबा न देता त्याला जी काही शिक्षा असेल किंवा तिची जी काही केस असेल ते लवकरात लवकर मिटवून त्याला कोणती कारवाई असेल ते करावी. नसेल तर मग तुम्ही बघताय समाजामध्ये की हा ह्याचा माणूस आहे, तो त्याचा माणूस आहे, त्याला शिक्षा होणार नाही, असं तसं सगळं चालू असते किंवा लांबणीवर टाकतात. त्यामुळं ह्या संदर्भात जो आठवा मुद्दा आहे ते म्हणजे गुन्हेगारी संदर्भात तक्रारीचे त्वरित निपटारा करणं गरजेचं आहे. नवा मुद्दा आहे राज्यात अपुऱ्या न्यायालयांची संख्या. राज्यात अपुऱ्या न्यायालयांची संख्या असल्यामुळं ती वाढवण्याचं जे काही आव्हान आहे ते प्रमुख आव्हान देवेंद्र फडणवीस यांच्या समोर आहे. आणि दहावा मुद्दा आहे अंमली पदार्थांच्या व्यवहारांवरती कारवाई करणं हा एक त्यांच्यासमोर महत्त्वाचं आव्हान असणार आहे. आता महत्वाकांक्षी प्रकल्प कोणते, अतिशय महत्त्वाचा आहे, याच्यामध्ये पोलीस भरतीचा समावेश आहे, लक्षात ठेवा. तो कोणत्या पद्धतीने आपल्याला बघायचा आहे. तर राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून जे काही कार्य अधिक ते अधिक प्रभावीपणे करण्यासाठी प्रयत्न करायचा. त्यासाठी जे काही अंमलदार भरती झालेले होते, ह्याच्या आधी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी बोललेले होते, त्यावेळी मी त्याचं विश्लेषण सुद्धा केलेलं होतं की देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यात असं होतं की जे काही अंमलदार कॉन्स्टेबल वगैरे असतील तर यांच्यामध्ये 12वी प्लस जे काही अदर ऍक्टिव्हिटी किंवा अदर कोर्सेस झालेला आहे त्याचा उपयोग होम डिपार्टमेंटसाठी कसा करता येईल याचं एक त्यांनी त्यावेळी एक लेख दिलेला होता किंवा न्यूजला बातमी पण दिलेली होती आणि त्याच पद्धतीनं हे समोर येत असलेलं दिसत आहे. त्याच पद्धतीनं खूप महत्वाचा जो पोलीस भरतीचा विषय आहे तो हजारो पोलिसांची भरती प्रक्रिया राबवणे. हजारो पोलिसांची भरती प्रक्रिया राबवणे म्हणजे 1000 नाही आहे, लक्षात ठेवा, 9000 प्लस ते 10,000 पर्यंतच्या जे काही पोलीस भरती आहे, जे की देवेंद्र फडणवीस यांनी जे काही विधानसभेची आचारसंहिता होती त्याच्या अगोदर आणि 2022-23ची पोलीस भरतीचं फिजिकल चालू होत असताना मुलांचे पावसाळ्यात खूप मोठ्या प्रमाणात हाल झालं होतं आणि तदनंतर खूप मोठ्या प्रमाणात विरोध केलेला होता. 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये आतापर्यंत 4 मुलांचा मृत्यू झालेला आहे, लक्षात ठेवा. हजारो मुलांना इंजुरी सुद्धा झालेली आहे आणि ह्याला जबाबदार असेल देवेंद्र फडणवीस, कारण की मुलांची अपेक्षा होती की पावसाळ्यानंतर भरती घ्या, पण त्यांना निवडून यायचं होतं आणि नवीन पोलीस भरती सुद्धा त्यांना करायची होती, विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर पाडायची होती, कारण की त्यांनी ऑन मीडिया हे बोललेलं होतं की आम्हाला नवीन पोलीस भरती ही लवकरात लवकर पाडायची आहे, त्यामुळे आम्ही ह्या मुलांना आता वयवाढ देऊ शकत नाही, हा एक विषय होता. त्यामुळं जे काही हे आहे हजारो पोलिसांची भरती जी आहे ती भरती लवकर करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांचा होता. नंतर आचारसंहिता लागली, निवडणुका लागल्या, निकाल झाला, हे मुख्यमंत्री झाले, एक पद वरती आले आणि गृहमंत्री सुद्धा पद घेतलं, त्याच्यावरती तर दोघा तिघांची भांडणं होती. हे सगळ्या एवढ्या समाजानं बघितले, जरी दाखवलं नसलं तरी सुद्धा असतं, लक्षात ठेवा. त्यामुळं हे जे होम डिपार्टमेंट आहे ते होम डिपार्टमेंट त्यांना भेटले आणि त्यांच्या ज्या पाठीमागच्या जे काही आव्हानं होती किंवा त्यांचे महत्वाकांक्षी प्रकल्प जे होते त्या प्रकल्पाला ते कधी सुरुवात करणार हे आता बघायची भूमिका आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं हजारो पोलिसांची भरती प्रक्रिया राबवणे हा त्यांच्यासमोर महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि त्याच पद्धतीनं त्यात पारदर्शकता आणणे हा एक त्याच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे नुसती भरती पाडणं नाहीये, तर भरती प्रक्रियेमध्ये पारदर्शकपणा आणायला पाहिजे. म्हणजे कोणत्याही चुकीच्या मार्गांचा वापर न करता ही पोलीस भरती पार पाडणं गरजेचं आहे. जसं की मुलांची बाजू जर बघायला गेलं तर कोणत्याही पद्धतीनं इतर कुठलीही गोष्टींचा वापर न करता पेपर असेल किंवा फिजिकल असेल देणं गरजेचं आहे. आणि डिपार्टमेंटकडे बघायला गेलं दुसरी बाजू तर त्यांनी कोणत्याही मुलग्या मुलगीला कोणत्याही पद्धतीने आमिषाला बळी न पाडता किंवा एकमेकाला मदत न करता त्यांनी आपली जबाबदारी असेल, कॉन्स्टेबल असेल, जे काही अंमलदार असतील किंवा बाकी सिनियर असतील, PSI, त्यातून पुढे ACP, DCP वगैरे, CP वगैरे, तर इथपर्यंत सगळे जे काही अधिकारी असतील इथपर्यंत कोणीही कोणाला मदत न करता जे मुलं प्रामाणिकपणे ह्या समाजातील भरतीचा प्रयत्न करतात त्या प्रयत्नांना त्यांना यश देण्याचं काम या डिपार्टमेंटनं करायला पाहिजे. ह्या दोन्ही सुद्धा गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या. एक तर पोलीस भरती करणारे आणि दुसरी गोष्ट पोलीस भरती घेणारे, या दोघांनी सुद्धा जर पारदर्शकपणा जर काम केलं तर 100% ही पोलीस भरती येणारी पारदर्शकपणे राबवली जाईल याची नोंद घ्यायची आहे. सो हे महत्वाकांक्षी प्रकल्प दोन जे होते, जे की नवीन पोलीस भरती आणि दुसरी गोष्ट जे 12वी पास प्लस डिप्लोमा असेल, पदवीधारक असतील, उच्च पदवी असतील, लॉ झालेले असतील, इंजिनिअरिंग असतील, तर यांचा उपयोग डिपार्टमेंटसाठी कशा पद्धतीने करता येईल हा त्यांचा जो मानस होता हा जुना होता, साधारण 1 ते 1.25 वर्षापूर्वीचा. कारण त्यावेळी सुद्धा मी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिलेला होता, मार्गदर्शन सुद्धा मी केलेलं होतं आणि तेच परत आजच्या बातमीमध्ये आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं जे काही पोलीस भरती आहे ती नवीन पोलीस भरती हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि ह्याला कशा पद्धतीने सुरुवात करणार हे आता येणारे दिवसच सांगतील. त्यामुळं तरी त्यांनी जे बोललेलं होतं ते अजून कोणत्याही पद्धतीने सुरुवात झालेली नाही आणि याच्यामध्ये विविध प्रकारचे अडथळे आलेले दिसून येतात. त्यामुळं ही पोलीस भरती अजूनही सुरुवात झालेली नाही. आणि ह्याच्या पाठीमागच्या दिवसांमध्ये 2-3 जे काही न्यूजपेपर होते त्यातले विश्लेषण, जसं की एका डिपार्टमेंटच्या सिनियर अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की मुंबईच्या एवढे एवढे आम्ही भरती पाडणार आहोत आणि साधारण भरती ही फेब्रुवारी एंडपर्यंत पडली जाईल किंवा पाडली जाईल असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्यातसुद्धा विश्लेषण 15 दिवसापूर्वी आपल्या चॅनल तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं होतं. सो हा झाला खूप महत्त्वाचा विषय. राज्यात गुन्हेगारींची घटना वाढत आहे, महिलांवरती अत्याचार वाढत आहेत. या पार्श्वभूमीवर स्वतः मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री म्हणून जे काही पावलं टाकतील याच्याकडे पूर्ण लक्ष सर्वांचं वेधलेलं आहे असं सांगतात. त्याच पद्धतीनं इतर गोष्टी प्रमुख आव्हाने सुद्धा दिलेले आहेत, ते छोटे छोटे आहेत. याचं पूर्ण जे काही कात्रण आहे किंवा न्यूजपेपरमधली बातमी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून देईल. पण यामधले जर 2-3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत ती म्हणजे पोलीस भरतीचा विषय आणि पोलीस भरती ही कधी होणार, काय होणार आणि ह्यांनी पावलं कधी उचलणार याकडं संपूर्ण समाजाचं किंवा पोलीस भरती करणाऱ्या 15 लाख प्लस मुलांचं लक्ष या निर्णयाकडे लागून लागलेलं आहे. लक्षात ठेवायचं की भरती कधी पडणार आणि फेब्रुवारी एंडपर्यंत पाठीमागं जे काही अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं त्याचं सुद्धा विश्लेषण तुमच्यापर्यंत आपण केलेलं आहे. सो हे मार्गदर्शन कसं वाटलं हे सांगायला विसरू नका. येणारी पोलीस भरती ही पाठीमागच्या जे काही कात्रण होती किंवा न्यूज होती त्याच्यानुसार त्यांनी फेब्रुवारी एंडपर्यंत पाडणार आहे म्हणून सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये 2-3 खूप मोठ्या प्रमाणाच्या अडचणी आलेल्या आहेत. त्या अडचणींना कशा पद्धतीनं सामना करतात, MPSCच्या धर्तीवरती वयवाढ देणार की काय करणार, हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. कारण की ज्यावेळी आंदोलन झालेली होती त्यावेळी 2 वर्ष 3 वर्ष वय गेलेली मुलं ही सामील झालेली होती आणि MPSCच्या धर्तीवर जर त्यांनी 1 वर्ष फक्त वयवाढ दिली तर मग कदाचित ह्याच्यापासून 2-2 वर्ष, 1.5-1.5 वर्ष, 1 वर्ष 2 महिने, 1 वर्ष 4 महिने, 1 वर्ष 10 दिवस अशी जर मुलं असतील तर या मुलांना मोठ्या प्रमाणात याचा तोटा होणार आहे हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं जे काही कातरण आलेलं होतं की राज्याचे मंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या राज्याचे होम डिपार्टमेंटचे प्रमुख तेच आहेत. सो यांच्या समोरील आव्हाने, प्रमुख आव्हाने तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं महत्त्वाकांक्षी प्रकल्प त्याच्यामध्ये पोलीस भरतीचा उल्लेख आहे आणि या पोलीस भरतीवरती देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीनं तोडगा काढतील आणि किती पदांची भरती पाडतील हे मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो येणारे दिवस ह्याच्यावरती उत्तर देतील की किती जागेंची भरती पडणार, किती वयवाढ देणार आणि भरती कधी सुरुवात होणार, हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. सो अशा पद्धतीचे सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल करतोय. विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतोय, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं ही जी न्यूज आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय, तिथं सुद्धा तुम्ही बघू शकताय. त्यासाठी तुम्हाला 2 टेलिग्राम चॅनल आहेत, ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि न्यूज वाचून घ्या. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.